माहेरून या ३ गोष्टी चुकूनही आणू नये, नाहीतर होऊ शकतात आयुष्यात नको त्या गोष्टी. नमस्कार मित्रांनो, श्री स्वामी समर्थ. लग्नानंतर माहेराहून कधीही अशा वस्तू आणू नये, त्याचा विपरीत परिणाम पुढे आपल्या जीवनावर आणि संसारावर होऊ शकतो. मुलगी सासरी निघाली असताना या गोष्टी तिला चुकूनही दिल्या जात नाही. याबद्दल शास्त्र आणि तज्ज्ञ काय सांगतात, चला जाणून घेऊया. शास्त्रानुसार मुलीला कधीच माहेरकडून लोणचं देऊ नये असे म्हणतात, कारण यामुळे नात्यात अडचणी येऊ शकतात. सासरी जात असलेल्या मुलीला कधीही लोणचं दिल्याने तिच्या आयुष्यावर नकारात्मक परिणाम होऊ शकतो आणि नातेसंबंधही बिघडू शकतात. लोणच्याची चव ही आंबट असल्याने ती भेट म्हणून देणं योग्य नाही असं म्हणतात. मुलीला हाताने बनवलेलं लोणचं द्यायचं असेल तर लग्नानंतर तिच्या घरी जाऊन लोणचं बनवून द्यावं असं सांगितलं जातं. कारण ज्या घरी माहेराहून सासरी जाण्यासाठी मुलीला लोणचे दिले जातं त्या घरी मुलगी कधीही सुखी राहू शकत नाही. तिला मानसिक, शारीरिक आणि आर्थिक समस्यांचा सामना करावा लागू शकतो. शिवाय सासरच्या व्यक्ती कोणत्या ना कोणत्या कारणावरून टोमणे मारू शकतात. यामुळे विवाहित मुलीला कधीच लोणचं देऊ नये असे सांगितले जाते. आता शास्त्रानुसार लोणचेच नाही तर झाडू, सुई, चाळणी किंवा मिरची यांसारख्या वस्तू देखील मुलीला माहेरून देऊ नये. असं केल्यास त्याचे वाईट परिणाम होतात अशीही मान्यता आहे. आता ही दुसरी वस्तू आहे झाडू, म्हणजे माता लक्ष्मी वास करते. मात्र मुलीला सासरी पाठवताना किंवा माहेराहून मुलगी सासरी जात असताना झाडू कधीही नेऊ नये असे सांगितले जातं. कारण असे मानण्यात आले आहे की जर मुलीला आपण झाडू घेऊन सासरे पाठवलं तर तिचा आनंद हिरावून घेतला जातो. त्यामुळे मुलीचा संसार कधीच सुखाचा राहत नाही, तिचं जीवन दुःखानं भरलेलं असतं. त्याचबरोबर सुई किंवा कोणतीही टोकदार वस्तू मुलीने माहेराहून घेऊन जाऊ नये. मुलगी आई वडिलांचा निरोप घेते, आई वडील सुद्धा मुलीचा निरोप देतात. त्यावेळी अशा वस्तू दिल्याने नात्यात गोडवा येण्याऐवजी कटुता निर्माण होते. त्यामुळे अशा वस्तू देणे टाळावे. कारण बऱ्याचदा आई वडील मुलीच्या प्रत्येक सुखाच्या सोयीची काळजी घेत असतात. म्हणून घरात लागणाऱ्या बारीक सारीक वस्तूंपासून मोठ्या वस्तूंपर्यंत सगळं काही देत असतात. अशातच मुलगी ही आपल्या सासरी काही गोष्टी नाही म्हणून बाहेरून घेऊन जाते. अशा वेळी चुकूनही या 3 महत्त्वाच्या गोष्टी माहेरून सासरी घेऊन जाऊ नये. असे सांगितलं जातं की साफसफाईच्या संदर्भातील कोणतीही वस्तू आपण माहेराहून सासरी घेऊन जाऊ नये असं म्हणतात. यामुळे आपल्या आयुष्यात दुःख कोसळू शकतं अशीही मान्यता आहे. या 3 वस्तू व्यतिरिक्त आणखीन एक वस्तू अशी आहे, ती म्हणजे चाळणी. ही सुद्धा चुकूनही माहेरावरून आपल्या सासरी घेऊन जाऊ नये. फक्त पाठवण्याच्या वेळी नाही तर विवाहित मुलीला चाळणी कधीही भेट म्हणून आई वडिलांनी देऊ नये असं सांगितलं जातं.
त्याचबरोबर हिंदू धर्मातील ज्योतिषशास्त्रानुसार नुकतीच लग्न झालेली मुलगी असेल, खास करून त्यांच्या लग्नाला जास्त दिवस झालेले नसतील, त्यांनी कधीही मुलीला बुधवार या दिवशी सासरी पाठवू नये अशी मान्यता आहे. मुलीचे लग्न झाल्यानंतर तिची पाठवणी असते, त्याचबरोबर जेव्हा ती माहेरी येते आणि परत सासरी जाते तेव्हाही तिची पाठवणी केली जाते. पण ही पाठवणी तिच्या माहेरच्या लोकांनी बुधवारच्या दिवशी अजिबात करू नये, कारण त्याचे काही शास्त्रात महत्त्वाचे कारण सांगितले आहे. यामध्ये हिंदू धर्मशास्त्रानुसार बुधवारचा दिवस हा मुलीला सासरी पाठवण्यासाठी अशुभ मानला जातो, कारण बुध आणि चंद्र एकमेकांचे शत्रू मानले जातात. म्हणून नवीन वधूचं किंवा नुकतेच नवीन लग्न झालेल्या मुलीचे बुधवारी प्रवास करणं हे अशुभ मानलं जातं. त्याचबरोबर आई-वडिलांच्या घरी मुलीचे लाड पुरवले जातात, त्यांना प्रेम दिले जाते आणि त्यांना कोणताही त्रास होणार नाही याची काळजी घेतली जाते. आणि याच गोष्टी सासरच्या घरी मिळाव्यात ही प्रत्येक मुलीची आशा असते. मात्र या गोष्टी तुम्हालाही सासरच्या घरी मिळू शकतात. त्यासाठी फक्त लाभ लोभ या ३ गोष्टी सोडून सासरी प्रवेश केला तर त्याची खूप चांगले परिणाम लग्न झालेल्या मुलीला मिळू शकतात आणि अगदी आई-वडिलांच्या घरचे प्रेम तिला सासरीसुद्धा मिळू शकतं. तिचे लाड पुरवले जाऊ शकतात असे सांगितले जाते. लग्नानंतर माहेरहून सासरी जाताना कोणत्या गोष्टी मुलीने घेऊन जाव्यात, कोणत्या घेऊन जाऊ नये याबद्दल तुमचे मत काय आहे कमेंट करून नक्की सांगा. तुमचे सुद्धा नवीन लग्न झाले असेल तर तुम्ही माहेराहून कोणत्या गोष्टी आणल्या हे सुद्धा कमेंट करून सांगायला विसरू नका. आणि जर मुलींनो किंवा ज्या मुलींचे नवीन लग्न झालेले त्यांच्या आईवडिलांसाठी हा संदेश आहे की जसं व्हिडिओ सांगितल्याप्रमाणे टोकदार वस्तू वगैरे ह्या ज्या वस्तू सांगितलेल्या आहेत त्या चुकूनही देऊ नका. जर तुम्हाला वाटत असेल तुमची मुलगी सासरी सुखी आणि आनंदी राहावी तर व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की कळवा आणि जर काही महत्त्वपूर्ण वाटलं असेल तर कमेंटमध्ये नक्की सांगा आणि अशा महत्त्वपूर्ण माहिती ऐकण्यासाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.